नमस्कार मित्रांनो, गावाकडचा मळा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आपण 2 फुटी सरी पाडू राहिलो. या ठिकाणी आपण थोडं माळं लावणार आहे, गवार, भेंडी, थोडासा भाजीपाला लावणार आहे आपण. म्हणजे आपल्याला घरी पण वापर करता येईल आणि मार्केटला पण विकता येईल तो. हे बघा, छोट्या ट्रॅक्टरने एकदम व्यवस्थित सरी पाडू राहिली. माझ्या मित्राचा ट्रॅक्टर आहे, ते नवीनच घेतला आता. हे बघा, बघू शकता आपण एकदम छान सरी पाडती, 2 फुटी सरी पाडू राहिलो आपण या ठिकाणी. आपल्याला जर कोणाला या ठिकाणी 2 फुटी सरी किंवा छोट्या ट्रॅक्टरने जर काही अंतरंग मशागत करायची असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन ठेवतो, तर आपण केव्हाही कॉल करू शकता. एकदम व्यवस्थित चांगल्या भावामध्ये चांगल्या रेटमध्ये तो काम करून देईल तुमचं शेतीचं काही काम असेल तर. त्यामध्ये सारे पाडणे, सरी पाडणे, आणखी ऊसातली आंतरमशागत, मका लावली असेल आपण तर मकातली आंतरमशागत, छोट्या ट्रॅक्टरने भरपूर अशा प्रकारची कामे करता येतात. आपण जर एक शेतकरी असेल तर आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही काही. हे बघा, एकदम चांगल्या प्रकारे सरी पडते 2 फुटी. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर गावाकडचा मळा या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.